शासनाने कालबाह्य नोंदणी निशुल्क केलेले असताना महसूल विभागातील तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांचे शेतकऱ्यांकडून लाच उकळण्याचे प्रमाण जास्तच वाढलेले आहे. चाळीसगाव येथे 25,000 रुपयांची लाच घेताना महिला तलाठी, ग्रामरोजगार सेवक आणि खासगी पंटर रंगेहात अटक. तालुक्यातील पाथर्जे येथील शेतजमिनीवरील 7/12 उतार्यावरून कालबाह्य हक्क नोंदणी कमी करण्याच्या कामासाठी तब्बल 25,000 रुपयांची लाच स्वीकारताना महिला तलाठी, ग्रामरोजगार सेवक व खासगी पंटरला धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 3 जुलै 2025 रोजी चाळीसगाव येथे रंगेहात अटक केली. या कारवाईमुळे महसूल विभागात एकच खळबळ उडाली आहे. अटक करण्यात आलेले आरोपी मोमीन दिलशाह अब्दुल रहीम, वय 29 वर्ष, महिला तलाठी, तहसील कार्यालय चाळीसगाव, राहणार प्लॉट नंबर 9, हरिओम नगर, राणी पार्क हॉटेल मागे, चाळीसगाव. वडीलाल रोहिदास पवार, वय 40 वर्ष, ग्रामरोजगार सेवक, रहिवासी लोंजे, तालुका चाळीसगाव. दादा बाबू जाधव, वय 40 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार लोंजे, तालुका चाळीसगाव. तक्रारदाराने दिलेल्या माहितीप्रमाणे त्यांच्या वडिलांसहित सात इतर व्यक्तींच्या नावाने मौजे पाथर्जे येथील वडिलोपार्जित शेत जमिनीवरील 7/12 उतार्यावर असलेल्या जुन्या व कालबाह्य हक्काच्या नोंदणी कमी करण्यासाठी अर्ज करण्यात आला होता. या अर्जानंतर तक्रारदार संबंधित कार्यालयात गेले असता महिला तलाठी मोमीन अब्दुल रहीम यांनी त्यांना ग्रामरोजगार सेवक वडीलाल पवार यांच्याशी संपर्क करण्यास सांगितले. त्यानुसार वडीलाल पवार व दादा जाधव या दोघांनी तक्रारदारास काम करून देण्यासाठी 25,000 रुपयांची लाच मागितली. तक्रारदाराने या लाच मागणी विरोधात 3 जुलै 2025 रोजी धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. प्रथम पडताळणी पूर्ण केल्यानंतर 30 जुलै रोजी चाळीसगाव शहरातील जुनी नगरपालिका जवळील ठिकाणी सापळा रचण्यात आला. यावेळी रोजगार सेवक वडीलाल पवार यांना 25,000 रुपये लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली. या प्रकरणात तलाठी मोमीन अब्दुल रहीम आणि खासगी इसम दादा जाधव यांचाही समावेश असल्याचं निष्पन्न झाले. या प्रकरणी चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 338/2025 दिनांक 30 जुलै 2025 अन्वये भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 मधील कलम 7A आणि 12 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एसीबीच्या पथकाने तिन्ही आरोपींच्या घरी झडतीची कार्यवाही सुरू केली असून तीन मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले आहेत. तसेच हॅश व्हॅल्यू तयार करून लाच स्वीकाराचा व्हिडिओ पुरावा संकलित करण्यात आला आहे. संपूर्ण सापळा आणि अटक कारवाईमुळे धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पद्मावती कलाल, पोलीस हवालदार राजन कदम, मुकेश अहिरे, संतोष पावरा, पोलीस कॉन्स्टेबल रामदास बारेला, मकरंद पाटील आणि चालक पोलीस कॉन्स्टेबल जगदीश बडगुजर यांनी संयुक्तरित्या पार पडली. या प्रकरणामुळे महसूल विभागातील भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला असून दोषींवर कडक कारवाईची मागणी नागरिकातून होत आहे.